नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? गुड मॉर्निंगचा आता काही हे राहिलेलं नाही, टाईम राहिलेला नाही, कारण आता वाजले बारा. तर झाले आपलं सगळं काम वगैरे आवरले. यांचं पण इकडं चाललंय काम. आणि आमच्या घरातला राडा राडा राडा,
हा, राडा, राडा, राडा.
काय करायचं, कु कुठलीच माणसं नीट लागली नाही तर. आणि काय वेल्डिंगवाला म्हण म्हणचाल तुम्ही आमच्या घराचा वेल्डिंगवाला तर अजिबात सुद्धा चांगला लागला नाही, आहे का नाही व?
अजिबात नाही.
तर वेल्डिंगचं काम ह्यांच्याकडेच आहे ना, असं काय नाही, चाललंय ह्यांचं काम चालू आहे. ह्याच्यावाली पी पीवाली काय अजून आलेली नाही, तर येतात इथं थोडंसं. काय म्हणता?
काय झालंय मित्रांनो, घराचा मालक गरीब लागला ना, हा का गवंडी खराब लागला, बिगारी खराब लागला, बिगारी तर लय खराब लागला हो.
हां हां, नाही सगळे आगाव आहेत ना.
आणि त्याच्यानंतर प्लंबिंगवाला, लाईटीवाला, कौलावाला तर लयच खराब लागला, <clears throat> वेल्डिंगवाला तर इचरूच नका.
हम्म.
फक्त मालकच गरीब लागला.
हो.
मालक कसं, मालक म्हणतो जाऊन द्या जाऊन द्या जाऊन द्या, कवर जाऊन द्यायचं लका. हम्म गप बसताय मालक म्हणून लका सगळीच त्याला हे करायला लागल्यात.
आता हो का, वेल्डिंगवाल्या तुम्हीच येत आहे, कौलावाला तुम्हीच येत आहे, अजून प्लंबिंगवाला तुम्हीच येत आहे, लाईटीवाला तुम्हीच येत आहे, गुडवाला बिगारी मी येते.
लाईटी हा हा बिगारी
हा
हा. मग मित्रांनो तुम्हीच विचार करा, सगळेच खराब लागले.
अहो तुम्ही सांगा ना, तिथं कधी हजर आम्ही आहे ना, पण तुम्हीच चालू करा ना, तर आमचं काय.
बघायला लागेल मला मालकाला एकदा ह्यांच्याकडे सगळ्यांकडे बघायला लागेल.
हो हो
पहिला बिगारी मारतो म्हणजे काय, जी बाकीची लाईटीवाली प्लंबिंगवाली व्यवस्थित चालते.
हो ना, हो ना, हा की.
हा की.
तर चाललंय सकाळपासून काम ह्यांचं.
असू द्या मित्रांनो. मित्रांनो विषय काय आहे,
हम्म.
ही सगळी चांगले लागलेत म्हणून आपले पैसे कमी गेलेत. हा, काम जर क्वालिटीचं पाहिजे तर थोडं थांबलं पण पाहिजे.
<laughs>
चूक का बरोबर?
बरोबर आहे.
हा, आणि जर लय पैसे घालवायचे असेल तर मग मिळतात की चांगले फाईव्ह स्टारवाले मिळतात की, थ्री स्टारवाले, टू स्टारवाले. काम पण तसंच क्वालिटीचं होतं ना.
चाललंय ह्यांचं काम. फरशी वेल्डिंगचं स्पॉट पडतात म्हणून हे पुष्ट वगैरे टाकलेले आहे, पुष्ट टाकलेले इथं, कारण फरशी खराब होऊ नये आपली. आता एवढा कसं आहे, एवढा आठ दिवस राडाच चालणार आहे. आठ दिवसानंतर मग बघायसारखं होईल, जरा छान होईल. तोपर्यंत तोपर्यंत आपल्या मनाला समजावायचं, आठ दिवस कसं तरी सांभाळून घे म्हणून, आहे का नाही? कारण राडा आवरून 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 आता फार हे झालं या.
एकदा काजू बसच तर
तिथंच राहायचं आणि तिथं सगळं काम हे म्हणल्यानंतर जरा होतं चिडचिड होती राडा बघून.
पण इथं राहिलाय म्हणून तर काम होतंय. सकाळपासून उठल्यापासून सहा वाजल्यापासून संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत.
हम्म.
नाहीतर ही थोडी मजुरी गेली नसती.
शर्ट का बदलला हो तुम्ही?
चाळीस हजार रुपये सांगितलेलं.
शर्ट का बदलला तुम्ही? माझ्या आता ध्यानात आलं.
नाही कसं काय गेली.
हा ह्याचं हे बॉक्स हे जे घरी बनवतात ना, ह्याचं बरंच पैसे सांगितलं होतं, तर त्यांनी ते म्हणलं माझा मी घरी बनवतो, माझ्या आयडियानी बनवतो. तर त्यांच्या आयडियानी चाललंय बरं का, पण फक्त लेट चाललंय. लेट म्हणजे कसं झालं, त्यांनी काम चालू केलं पण लाईटीचं काय जुगाड कोणाकडे लागानाच, म्हणून त्यांनीच एक दिवस लाईटीसाठी घालवला. पी ओ पी करायच्या अगोदर त्यांनीच लाईट फिटिंग आतली करून घेतली सगळी, वायर वगैरे ओढून हे करून जिथली तिथे सगळे हे काढून.
आणि लय जणांची कमेंट येते हा की घर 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 धावता, घर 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 घर. एका दोघाची कमेंट येते हा, लय जणांची कमेंट येते. आमचं घर आहे म्हणूनच आहे मी या. खरं सांगायचं तर आमचं घर आहे म्हणूनच आम्ही या. मग काय धावायचं दुसरं काय धावू तुम्हाला मी?
खरं सांगू का, जी कष्टाने बांधतं का नाही, म्हणजे कष्टापेक्षा मेहनत स्वतःच्या हाताने तयार जी तयार करतं ना त्याला माहित असतं घर म्हणजे काय चीज आहे जी.
हां
आणि असं ऑलरेडी सगळं सेट आहे रेडीमेड, तिथं जाऊन फक्त विकत घ्यायचं या पैसे पैसे मोजून. तिथं कसं आहे पैसे बी मोजायचे आणि काम बी करायचे असं आहे.
हां, मग तस- ती तर आहेच, पण शेवटी कसं माहिती का, माझ्या कष्टाने घर चाललंय, त्याच्यामुळं
आयतं घेणं आणि
ते जाऊ दे ग, ते विषय दे सोडून, सोडायचा विषय लगेच. तर कसं स्वतः करून बांधण्यात आणि राहण्यात आनंदच वेगळा, मज्जाच वेगळी. म्हणजे ती कसं स्वतः करून राहण्यात, आणि मला माहिती आहे कसं एखादं काम करून येऊन गेल्यानंतर आपल्याला समजत नाही आपली चूक कुठे घरात, आपला कमीपणा कुठे आहे, आपण कुठं चुकलोय. पण मी म्हणू शकत नाही की माझ्या घरात मी इथं चुकलोय आणि इथं मी कमजोरपणा केलाय. हा माझ्या बाबतीतला एक विषय. त्याच्यामुळं आता हे काचाचं काचवलेले मी पैसे दिलेत, असं नाही की काचाला पैसे नाहीत मित्रांनो, काचाला मी ऑलरेडी पैसे दिल्यात. आठवडा झालं हाय ना, आठवडा झालं का गं? हां हां, पाच सहा दिवस झालं, म्हणजे आज जवळपास आठवडा होत आलं, पेमेंट दिलंय, फक्त ती काचाची फ्रेम करायला वेळ जातोय.
हा, चार पाच दिवस होऊन गेले.
दुसऱ्याला म्हणलं अल्को पॅनलमध्ये करायचं होतं, पण ती कसं वाजवते, त्यांनी चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये सांगितले, त्याच्या खाली येतच नव्हता. कुणी सत्तर हजार, कुणी साठ हजार, पण एवढं क्वालिटीचं काम होत नव्हतं. ठीक आहे म्हणलं, विचार केला ह्या गोष्टीवर, पी एच डी केली. पी एच डी म्हणजे अशी केली की आपण काय करू शकतो ह्याच्या जागेवर, म्हणजे जसा अल्को पॅनल होतो तसं आपण सेम फॅब्रिकेशनमध्ये करू शकतो का, ह्या गोष्टीचा म्हणजे मला गर्व आहे.
पीएचडी
आणि मी म्हटलं करू शकतो, म्हणजे जे आपण करू शकतो ना ते करू शकतो. आणि मी ठरवलं आणि मी ती करूनच धावलं. माझा एक दिवस जातो एका कोपऱ्याला. हां, मी असं म्हणत नाही की लय फास्ट होतंय काय, एक दिवस जातोय आणि आणखी उद्याचा दिवस जाणार आहे, संध्याकाळ होणार आहे मला काचाचा बॉक्स करायसाठी. पण बॉक्स क्वालिटीचाच होणार, त्याच्यावर मी उभा राहू, पोरांनी उड्या मारल्या खेळली ना तरी त्या बॉक्सला काहीच होणार नाही, एवढी लाईफ आहे आपल्या ह्याची. आणि कलर पण मारतोय, कलर मारणं, रेड ऑक्साईड मारणं, काम क्वालिटीचं करणं, त्याच्यानंतर त्याला लांबी पुट्टी भरून घेणं, सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आणि नंतर काच बसवायची. काचला चार दिवस जाऊन दे, हिला म्हणलं पाणी येऊ दे चार दिवस, तोपर्यंत आपला दरवाजा होतोय, पी यू पी होती, लाईटीचं काम होते, माझी काच होते, राहतोय फक्त कलर. कलर काय होईन दावा होईना, किचन ट्रॉली कदाचित नाही होणार.
किचन ट्रॉली होती.
काय झालं, बजेट कोण मारलं आपलं.
बर,
होतं नियोजन, मी स्वतःच करणार आहे, कमी खर्चात होती, दहा पंधरा हजारात होत होती, पण थोडं तरी कसं चाललं.
करून घ्या एकदा. फर्निचरवाले आले तोपर्यंत लापट वगैरे बनवून देतील मस्त.
ती लापट बनवू ग, ती मलाच येतं, त्याचं काय असतं, तर चार फार्म दोन फार्म आणलं, दोन प्लाय आणलं की ते झालं, ती येतं.
तसं नसतं ते म्हणतात ना, ते लय म मनी म्हणतात ना माणूस, गावंड्याच्या गावंड्याच्या घराला कधी दार नाही असं काहीतरी म्हणतात ना.
हां बरं तसं नाही, पण आपल्या घराला किचन ट्रॉली होणार बाई, हां होणार होणार, तू लक्षात ठेव होणार.
हा मग बनवा बनवा.
दुकानातल्या क्रॅपमध्ये म्हणलं तरी तुझी किचन ट्रॉली होऊ शकते, एवढं म्हटलंय.
हम्म.
हां त्याच्यामुळे तू जास्त काही टेन्शन घेऊ नका. तर ह्या गोष्टी लाईट आली माझी, दिवस खूप कमी इथं आणि काम खूप जास्त आहे. कसं एवढ्या दोन तीन दिवसात मला सगळं उरकून सुट्टी माझी संपत आली, दुकान बंद आहे खूप दिवस झालं, <clears throat> त्याच्यामुळं खूप टेन्शन यायला लागले. दुकान बंद असल्यावर कसं पैसे कमी, म्हणजे पैसे पण बंद होतात ना यायचं, आणि कवर घरी बसून राहता, आठवडा झालं घरीच आहे. आणखी दोन तीन दिवस हात खांजावतोय मित्रांनो, का खांजावतोय का ना मला <laughs> मग त्यात हात खांजावल्यावर पैसे येतात काय माहिती माझ्याकडे येतात का नाही. तर ह्या गोष्टीवर
हात म्हणतोय काम करा, पैसे मनाने येतील.
हां हात म्हणतोय काम करा, मनाने पैसे येतील. तर ओरखतो आणि आपलं इथं गळत होतं, इथं डोबळं दिसत होतं, आलं का लक्षात? प्रत्येकजण म्हणायचं काय करणार आहे काय करणार आहे, ते इथलं डोबं बुजलं, डोबा कुठंच राहिला नाही, फक्त तेवढे दोन राहिल्यात, त्याला काच बसवायची आपली छानपैकी मस्तपैकी, आणि होईल का सुरळीत होईल. तर ह्या गोष्टी चला मग नाही जास्त वेळ घेत, आणि लेट झाला बकी बकीला ह्याला कामाला, तर असू द्या.
दे व्हिडिओ काढाय का आता तुम्ही?
हां
हे तर टाक, हे कर, ती कर, हे आण, ते आण, सगळं काम करून
हाता अहो काय होतं मित्रांनो, हाताखाली माणूस पाहिजे का नाही? मग हिला हाताखाली घेतलं म्हणून काय होतंय, पाईप दी, हातोडी दी, छेनी दी, वर चाललोय टेपान, म्हणजे काय होतं, मी वर चाललोय कौलावर, कौलावरून खाली यायचं, वर चढायचं,
ते पण आमचं लाईटच हल्ली, लाईटच गेली, बघ तिकडं, बघ इकडं, बघ इकडं काय झालं.
ते सुखाचं नाही. मग बाहेरचा माणूस दिवसभर लावल्यावर येतोच की ग. हा पण आपलं उठत बसत चाललंय ना मस्तपैकी दोघाचं. हा दोघाचं घर आहे ना, दो दोघाचं घर आहे का एकट्याचं घर आहे?
चाललंय चाललंय. दोघींचं सकाळ आवरलं, शाळेत लावल्या, सगळ्यांचंच आहे.
हां मग तर चला तर मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी काम करतो आणि इथून मोहर बक्की बोलत तुमच्याशी.
काय तुम्ही लगे मला कामाला झोपताल. बरं द्या इकडे एक मिनिट. तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा.
बरं
आणि आणि जाऊ द्या बरं, करते आता ह्यांच्या हाताखाली. ह्यांचं चाललंय वेल्डिंग, त्यांना खालनं पत्र आणू लागायचं.
खिळं हातात द्यायचं, परत काय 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 काम असतं, थांबावं लागतं त्यांच्या हाताखाली. आणि लाईटीचं काम चालू असतं, त्याच्यामुळं त्यांच्याच कडेने आपलं थांबावं लागतं. आता येतीलच परत नाही. आता हे दरवाजेवाले मिस्त्री यायच्यात, त्यांचा एकदा चहा होईल. परत ते ह्याच्यावाले पीओपीवाले यायचेत, त्यांचा एकदा चहा होईल. परत जेवणाचा टाईम होईल दुपारचा. काय नाही काय चालूच राहतंय दिवसभर. त्याच्यामुळे जरा व्हिडिओ आता कमी येतात ते. झोप आली काय?
अंग दुखतंय
नाही, ह्यांचं सकाळ धरून चालू आहे बरं का काम, सकाळपासून चाललंय.
नको झालंय.
नको झालंय वे.
ही जरा त्रास ह्याला. हो का मित्रांनो, मी उभा राहून धावतो, मोडच नाही.
चाललंय.
हो का तरी काय होत नाही. त्याला म्हणायचं क्वालिटी. काय म्हणायचं?
क्वालिटी
क्वालिटी म्हणायचं.
असू द्या, जमतंय तुम्हाला म्हणून करताय, पण ज्याला जमतच नाही त्यांनी काय करायचं? त्यांना भाग आहे ना मजुरी लावूनच करून घेणं. गेलं जरा धोक्याचंच आहे ही, कारण आता इथं एवढं मोठं उंच काय उभा राहायला पण नाही. ते जिन्या जिन्यापासून असं वरपर्यंत उभा राहायला बी काय नाही. इथं इथं येत होतं जिना आहे त्याच्यामुळं, पण तिकडं काय उभं पण राहिलंय ना, काहीच होईना.
पाच मिनिटं फोन ठेव, माझ्या लक्ष दे
हं, देते हाय माझं लक्ष तुमच्या.
तरी दी.
बरं बरं, असू द्या. बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि तुम्ही म्हणजे बाकीचं काय का बोला ना, फक्त तुम्ही म्हणा का घर घर आणि घराचं कौतिक करते, कारण त्या घरासाठी काय काय आम्ही केलेलं आहे, किती मेहनत केलेली ते आमच्या आम्हालाच माहिती आहे. आणि जिथं घर जिथं चांगलं असेल ना, जिथं आपलं मन रमतंय.
चल दे ठेवून बस.
बाय, त्यांचं काम चालू झालं.